राज्यात महिलांसाठी सुरू केलेली महायुती सरकारची लाडकी वैन योजनेला कोटीवधी महिलांनी पसंती दाखवित अर्ज नोंदणी केली चौदा ऑगस्ट पासून महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये सरकारद्वारे पाठवण्याचे काम सुरू झाले आहे चंद्रपूर जिल्ह्यातील दोन लक्ष एक्क्याऐंशी हजार अर्जाला मंजुरी दिली अशी माहिती पालकमंत्री सुधीर मुंगट्टीवार यांनी दिली आहे मात्र आता सदर योजना एकतीस ऑगस्ट नंतर बंद करण्यात येणार अशी अफवा सुरू होती पण ही योजना कधीच बंद होणार नाही एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात मंजूर अर्ज त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार अशी गवाही पालकमंत्री सुधीर मुंगट्टीवार यांनी दिली आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक महानगरपालिका आणि सतरा नगरपालिका नगरपंचायती आहे आता सध्या सतरा नगरपालिका नगरपंचायतीसाठी आपण अग्निशमन व्यवस्था व्हावी अतिशय निरुंद रस्त्यांवर जेव्हा मोठ्या फायर ब्रिगेड गाड्या जाऊ शकत नाही तेव्हा लागलेली आग ताक तातडीने बुझवता यावी विझवता यावी या दृष्टीने या गाड्या आपण मदत पुनर्वसन विभागातून मिटिगेशनमध्ये जे पैसे आपल्याला केंद्र सरकारने पंच्याहत्तर टक्के आणि राज्याचे पंचवीस टक्के उपलब्ध केले त्यामध्ये वीस गाड्या मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यम माध्यमातून मादे आपण आपल्या जिल्ह्यासाठी घेतल्या गे, आणि यासोबतच फायर ब्रिगेडच्या इतर गाड्यासुद्धा आपण विकत घेतल्या असून आपल्या जिल्ह्याला एक फायर ब्रिगेडच्या संदर्भामध्ये एक मोठं सेंटरही लवकरच प्राप्त होणार आहे ज्या माध्यमातून अचानकपणे आग जेव्हा उद्भवते तेव्हा अनेक ठिकाणाहून या गाड्या हा औद्योगिक जिल्हा असल्याने उपलब्ध करता याव्या आणि याचा एक प्लॅन बनवण्याच्या दृष्टीने मदत पुनर्वसन विभागाशी चर्चा झाली आहे आणि मला विश्वास आहे की वनवनवा असेल किंवा गावामध्ये घरांना आगी असेल औद्योगिक आगी असेल यासाठी एक सक्षम यंत्रणा आम्ही उभी करतो पाऊस निसर्गाचं वरदान आहे पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे विजा पडणे आपण थांबवू शकत नाही पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका पत्र्याचे शेड बस स्टॉपचा आसरा घेऊ नका उंच झाडे विजेचे खांब या खाली उभे राहू नका खतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा घरात विजेची उपकरणे हाताळू नका दामिनी ऍप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन